नमस्कार, मी प्राध्यापक डॉ.प्रा.यशपाल भिंगे. काँग्रेस पक्षानं माझ्यावरती ओबीसी विभागाच्या प्रदेशाध्यक्षपदाची जबाबदारी सोपवलेली आहे. याकरिता मी आमच्या आदरणीय नेत्या सोनियाजी गांधी, आमचे जननायक राहुलजी गांधी, खासदार प्रियांका गांधी, आमचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेजी, आमचे खासदार के.सी. वेणुगोपालजी, आमचे प्रदेशाचे प्रभारी रमेशजी चन्नीथलाजी, आमचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन दादा सपकाळजी आणि आमच्या आदरणीय नेत्या खासदार रजनीताई पाटील आणि आमचे गटनेते ओबीसीचे नेते विजयभाऊ वडेट्टीवारजी या सगळ्यांचे आभार व्यक्त करतोच. पण त्याचबरोबर माझी निवड झाल्यानंतर मागच्या 2 दिवसामध्ये आपण महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या स्तरामध्ये काम करणाऱ्या इतक्या मंडळींचे फोन आले की प्रत्येकाचे फोन कदाचित मला रिसीव्ह करता आले नाही. अनेकांनी माझे सत्कारही केले, अनेकांनी SMS पाठवले, माझ्याबद्दलच्या भावना व्यक्त केल्या. यासाठी माझा ऊर भरून आला. मी माझ्या भावना व्यक्त सोशल मीडियावर कितपत करू शकतो हे मला माहिती नाही आणि त्यामुळे मी हा व्हिडिओ करत आहे. माझ्यासारख्या ग्रामीण भागातून आलेल्या, कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसणाऱ्या एखाद्या व्यक्तीला काँग्रेस पक्षानं महाराष्ट्रातला फुले शाहू आंबेडकरांचा जो क्रांतिकारी विचार आहे, समाज परिवर्तनाचा विचार आहे, तो पुढे घेऊन जाण्याचा आणि समाजामध्ये वितुष्ट निर्माण करणाऱ्या ज्या काही धर्मांध शक्ती या महाराष्ट्रामध्ये हैदोस घालीत आहेत त्यांना रोखण्याच्या कामासाठी एक शिलेदार म्हणून माझी निवड केली, याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि येणाऱ्या कालखंडामध्ये निश्चितपणानं मी माझी कामगिरी चोखपणानं बजावेन आणि आपल्या महाराष्ट्राला या दिशेनं घेऊन जाण्याचा प्रयत्न करेन. आपण संविधानाचे रक्षक बनणार आहोत, आपण आपल्या भारताला बलशाली बनणार आहोत, आपण भारतातली एकात्मता ही शाबूत ठेवणार आहोत. हा संकल्प करीत मी ही जबाबदारी स्वीकारतो आहे. आपल्या सर्वांचं पाठबळ निश्चितपणानं येणाऱ्या कालखंडामध्ये माझ्या पाठीशी राहणार आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.